MBA complete झालेले आहे. सणसवाडीमध्ये जॉन डिअर कंपनी माहिती आहे, तिथे ॲप्लिकेशन झालं होतं, सिलेक्शन झालं होतं. आणि तिथे सकाळी 8ला पंचिंग कंपल्सरी, एक मिनिट लेट जरी झाला तरी तुमचा हां कट होणार. आणि संध्याकाळी 4:30-5 वाजता सुटणार. आणि माझ्या घरापासून ते होतं 22 किलोमीटर लांब. ते झालं, सकाळी मला 6:30 वाजता बस किंवा माझे गाडीने जावं लागत होतं, तर हे संध्याकाळी यायला खूप उशीर व्हायचा. आणि अमृत ज्यूस पप्पांनी माझ्या मिस्टरांसाठी दिलं. रिझल्ट तर म्हणजे मी आयुष्यभर जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी रियांशच काम करणार हे मी ठरवलं. म्हणजे का तर अमृत ज्यूसनी जे व्यक्ती माझ्या आयुष्याच्या, मी जेव्हा जेव्हा रडते मला कंट्रोलच होत नाही, म्हणजे जी व्यक्ती आयुष्यभर माझ्यासोबत पाहिजे नाही ती ह्याने म्हणजे इतके दवाखाने केले खूप, म्हणजे बरेच दिवस दवाखाने करत होतो. पप्पांमुळे ते शक्य झालं आणि पप्पांमुळे तो व्यक्ती आज व्यवस्थित आहे.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, ते व्यक्ती म्हणजे त्यांचे हस्बंड आहेत, त्यांना तोंडामध्ये जवळजवळ वर्ष भरपूर वर्षांचा अल्सर होता. आणि मॅडम थोडं स्लो मी सांगते, खूप त्रास व्हायचा त्यांना, पुरळ झाले होते आधी ओठावर, नंतर जिभेवर. ते नुसतं लस्सी किंवा लहान मुलांना कसं चपाती करून द्यायचं, मिक्सरमध्ये बारीक द्यायचं दुधामध्ये करून ते खायचे. आणि त्यांनी हे पाहिलं की माझ्या मिस्टरांना एवढे दवाखाने करून जिथे रिझल्ट नाही मिळाला तिथे रियांशच्या फक्त एकाच अमृत ज्यूसच्या बॉटलने, एकाच अमृत ज्यूसच्या बॉटलने जबरदस्त रिझल्ट मिळाला. त्यामुळे आज हे आशीर्वाद.
खोटं नाही सांगते, जेव्हापासून पप्पांनी मला एक बॉटल दिली ना, दर 15 दिवसाला दवाखान्यात जावं लागायचं, म्हणजे जावं लागतच होतं. औषध पप्पांनी दिल्यापासून आतापर्यंत एकदा सुद्धा मी त्यांना घेऊन दवाखान्यात गेले नाही. इतका ठाम विश्वास माझ्या औषधाचा. तेव्हापासून मी ठरवले आणि मी पप्पांना पण सांगितले, जॉबचे मला कॉल येतात वगैरे, पण मी करणार नाही, मी काम करणार एकच रियांशच करणार. आणि मला माहितीये ह्याच्यामध्ये खूप ग्रो आहे आणि पेमेंटचं तर इश्यूच नाहीये. आणि पहिली गोष्ट मी मॅडमला, पप्पांना वगैरे सगळ्यांना क्लिअर केली होती की पेमेंटसाठी मी हे काम नाही करणार. जेव्हा माझ्या गरजेला म्हणजे मला जसं माझ्या म्हणजे फरक पडलाय, रिझल्ट आलाय, तसं एखाद्याला गरज असेल त्या माणसापर्यंत पोहोचवणे, बस एवढंच आहे. आणि खूप सुंदर काम आहे. आज माझी फॅमिली हॅप्पी आहे, एक दोन त्याच्यामुळेच बस.
अजून इथे बसल्यापैकी कोणाला रडायचं?